असली ना त्याच्यामुळे टिकून बांधते.
नाही, राहू दे.
असलं काय नाही हरकत. हे जे आपलं ते काय ते येतं ना जात्र्याचं. अहो नाही नाही, अहो असं कसं आहे, तुम्ही आरोप नाही हे फार चांगलं. हे आत्र म्हातारे डॉक्टरकडे घेऊन गेलो.
डॉक्टर काय?
आता कंबर पाठून पाठ जाम केलेली आहे गाड्याने. जाड लाकूड पोलीस स्टेशनला केले आम्ही, दगडही केलाय कबरीत जाता का दगड घातला हे हे तुम्ही हे हे का असं भलं लाकूड होतं असं भेंडीचं. भेंडीचं लाकूड किती जाड असते हे तर माहिती आहे तुम्हाला. पण शपथ मी म्हणतो अशा पोरगा मेलीला बरा, पण हे नाही जिंदगीमध्ये असं नाही करावं त्यांनी. काय इलाज नाही आमचा.
आतमध्ये येऊ द्या.
हे का आतमध्ये बघा ना,
किती आतमध्ये बघा घर हे. बसायला बांधून दिलेलं पोरांनी.
हे पोरांनी केलेले आहे आपल्या याच्या टायमाला,
रा- दवाखान्यात गेले पंखा लावून.
आपल्या लॉकडाऊनच्या काळात हे घर बांधले. काय करणार, पंखा लावू ग.
लावला ना पंखा, फास्ट करा, फास्ट करा.
या बाबा या, हाय मी काळजी नको करू बाबा.
अहो काय दिवस झाले ना तिकडे जाते काही बोलतेत का काही?
आम्ही कुणीकडे जात नाही, कोणाला काय म्हणत नाही. पण ह्या बाईचं पाणी घेत होतो, शहराच्या बाईने नळी दिली होती. पोलीस स्टेशन तुम्ही म्हणले जावा, मी गेलो होतो. पोलीस स्टेशनवरून आलो, त्या दिवशी पोरांनी घेऊन आलो. पण संध्याकाळी तुम्हाला नाही म्हणलं का मी मुंबईला जाणार होता आई बाबा तुमच्या ताब्यात. त्याच्यामुळं माझी इतकी जीवनकाळ आली. पोलीस काय म्हणाल,
साडेबाराला पोहोचलो पोर
इथं आम्ही सा नऊ वाजेपर्यंत आलो, पावणे नऊ वाजेपर्यंत पोलीस स्टेशनवर. पोलीस स्टेशनवाले तुम्ही समजा आता हे तुम्ही काय म्हणले, पोलीस खात्यावर आरोप करू नका. आता पोलीस खात्याला वेळोवेळी कळून सुद्धा मानते नाही. तुम्ही म्हणलं मग पोलीस खात्यावर आरोप न करू, तुम्हाला त्या दिवशी कागदपत्र दाखवलेले आणि आहेत माझ्याजवळ ओपनवर ठेवलेले. आता करणार काय म्हणतात? अहो त्या पोलिसांसमोर रडून मोकळा आलो.
मध्ये.
खुने होता पहिला, खुने गेल्यानंतर कांबळे आला, कांबळे गेल्यानंतर आता दुसरे साहेब आलेत. मग आता कोणच्या पाया पडावं? ते म्हणले पोलिसांवर आरोप करू नका, आम्ही तुमच्यासाठी सहकार्य करीत आहोत, तुम्ही फक्त पोलीस
तो साहेब
तुम्हाला आता पाणी तोडले का?
नाही.
तोडलं पाणी नाही
शहराच्या बाहेर पाणी नाही दिलं.
मग आता पाणी कुठून घेणार प्यायला पाणी?
हं? ते पाणी ते विलाची मोटर पोलीस पाटलाय चालली ना तुमच्याकून आले.
ते लिफ्ट आपल्या नदीचं पाणी आहे ना, या
थांबा, तुमच्याकून आले ना मी तिकडून आले ना, मग इथं पाणी भरलं.
हम्म.
नदीचं पाणी भरलं. आता ते
तुमची एकूण जमीन किती आहे तुमची स्वतःची?
माई स्वतःची ह्या का सात बारा आहे ना, दाखवत नाही.
हम्म. नाही नाही, सांगा ना तुम्ही.
नाही नाही, आज मी नवीन सात बारा काय नाही, खोटं काय बोलू.
नाही, सातबारे आहेत.
काय झालं? नाव काय तुमचं? आधी नाव सांगा.
सांगा ते- त्यांचं
शांतराम बाबूराव बाटवाल.
इकडे बघा.
हा.
नाव काय?
शांतराम बाबूराव बाटवाल.
बटवाल. वय किती आहे तुमचं?
वय माझं तसं वय शहात्तर खरे.
हम्म.
खरं वय.
बर.
आणि आता आपण आधार कार्ड जास्ती लागलेले.
शहात्तर वय आहे. आणि
आता ते डोक्यात
बरं असो. काय झाले नक्की? म्हणजे हे तुमच्या घरी आले तर आम्ही पण, मला तर काय माहित नाही, काय नक्की विषय काय?
हा विषय असा आहे, आज आमचं पाणी जमीन तुम्ही वैतूक खाताय अख्खी टोटल.
कोण?
पोरगा धाकटा. ही बघा, ही जमीन आहे सगळी. आणि कशी कशी पाईप कापली तर पाणी इकडं होतं इथपर्यंत वर.
ते दाखवा दाखवा.
मी पाईपलाईन स्वतः केलेली आहे. त्याचं ज्या टायमाला लग्न केलं मी, लग्नाच्या अगोदर बोर घेतलेला आहे, त्याच्यात दगड घातलं नेऊन, ती सुद्धा कंप्लेंट दिलेली आहे मी. नाही का साहेब, तुम्हाला दाखवली.
म्हणजे तुमच्याकडे पाईपलाईन येत होती घरी पाणी प्यायला वगैरे?
नाही.
आमची पाईपलाईन होती, केली होती त्यांनी.
मोटर.
आम्हाला जमिनीमध्ये पाय देऊन देत नाही साहेब, पायी.
कसून देत नाही जमीन?
हा, कसून देत नाही. तो तो पाय दिला तर पाय तोडीन. ही पोलीस स्टेशनला एकही जमीन नाही.
तुम्हाला खायला एक एक इंच जमीन नाही का आता?
ही सगळी यानंतर सातबारे आहे ना माझ्याकडे.
किती टोटल जमीन आहे तुमची? अंदाजे सांगा ना.
त्यांना ते
अंदाजे पाच सहा एकर हाच, सहा सात एकर असेल ना आमची जमीन.
दोन एकर, एक एकर, सहा एकर.
कारण कशी
सहा गुंठे तुमच्या ताब्यात नाही?
सहा एकर.
नाही, काहीच नाही.
सहा गुंठे पण मग खाय खाता कसं काय?
सहा गुंठे नाही, एक गुंठा नाही तर एक गुंठा नाही.
एक गुंठा नाही. बाप जर तिथं पाऊल दिलं, पोलीस पाटील आहे इथं, त्यांनी
पोलीस पाटील आहे इथं, पोलीस पाटलाला विचारू शकता.
नाही नाही, मग आता कोण त्रास देते तुम्हाला?
धाकटा
बारका बारका स- सचिन शांतराम बाटवाल. ही बघा माहीत जमीन.
का देतात त्रास ते तुम्हाला?
ती त्याचं म्हणणं काय, जमीन माझ्या नावावर करा आणि आम्ही करून देत नाही. मेन मुद्दा. तुम्हाला त्याची सांगितलं, तीन मुले.
मुलं किती आहेत? काय काय कोण को- म्हणजे अं,
संतोष, सुभाष आणि एक अं, सचिन लास्ट. याला तेरावी शिकवली आम्ही.
म्हणजे त्रास सचिन देतात?
सचिन देतोय.
आणि ती अं, मोठी ती दोन मुलं आहेत ती?
दोन मुलं मुंबईला आहेत, ते आम्हाला सांभाळतात. त्यांनी निर्वाह भत्ता देत आहेत. हे बघा, हे अर्ज पण आज आणले.
राहू दे ते हातामध्ये, तुम्ही अं, हे करू नका, थांबा, राहू दे, राहू ते काय, राहू दे ते खाली.
हातामध्ये घ्या ना हे.
मग अं, सचिन इथं राहतात आणि दोन मुलं मुंबईला राहतात.
स ऐका, सचिन इथं राहत नाही. खाली जमीन आहे. माझा बंगला दाखवतो तुम्हाला मी.
बंगला आहे तुमचा?
बंगला बांधलाय म्या.
मग हे झोपड्यात कसं राहता या शेडमध्ये?
अब- अहो, पहिला मातीच्या घरात होतो आम्ही.
इथं मारितो म्हणून इथं आलो.
मातीच्या घरात औषध फवारलं होतं. मी कुठं ऊस केला होता. ऊसामुळे निवृत्ती शेरकरकडून मला ऊसाची बिलं सुद्धा आहेत माझ्याकडे. सगळं ओके. पुरावे तुम्ही म्हणा ते पुरावे देईन तुम्हाला. पण माझ्या जो त्रास आहे हा बंद करा पहिला.
हा हा.
पण सचिन म्हणून त्रास देतात का अजून कोणाचा त्रास आहे?
दहशत. हा, नवरा बायको दोन्ही दोन्ही नवरा
दोन्ही नवरा
नाही, बंगला तुम्ही बांधला होता, मग बंगल्यात का नाही राहत?
बायको संघ बंगल्यात राहायला कसं जाऊ? तुम्ही आता तुमच्या अंगात ताकद आहे, माझ्या अंगात ताकद कमी. बंगल्यात पाहिजे, बंगला आहे खाली, मी
कुठे आहे बंगला तुमचा?
तुम्ही बांधलेला आहे?
तिकडे वर
दाखवतो तुम्हाला, त्या जमिनीत नेतो.
तुम्ही बांधलाय बंगला?
हा, पण ते
तवर एक जागी होत.
अरे वा,
ऐका, ती अशी गंमत झाली, ही जमीन इथं बांधायच्या, इथं पत्र्या शेड करायच्या अगोदर खाली आपल्या सगळ्यांसाठी घर बांधू म्हणलं.
हॅलो,
तर म्हणला बाबा आता नवीन पद्धतीने घर बांधू, तर बंगला टाईप बांधलेलं आहे.
आले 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 बाबा, आले घरी ते.
तर बंगला टाईप बांधायचं म्हणलं, अरे तिन्ही पोरांचा निर्वाह चालला पाहिजे. दोन खोल्या बाजूला काढल्या, दोन्ही पोरांना झोपाय आल्यानंतर, आणि एक आपल्या सगळ्यांसाठी काढलेली होती.
आले पण आलेले.
आणि मी काय म्हणा, अशी लांब लचक चाळ बांधू, तिघांना वापरता येईल ना, आणि वरून स्लब टाकू. पण तुम्ही नाही मानलं माझं, आणि सगळ्यांना खिडक्या वगैरे सगळं करू. मग काय चुकलं माझं? बरं पैसे कोणते? बापाचे. पाणी भरतो कोण? बाप. रातच्या बारा वाजल्यापासून खिडकीला त्या बाहेर सगळं माहिती आहे, पोलीस पाटलाला पण माहिती आहे. त्याच्यामध्ये कोणी मला आधार देऊ शकत नाही. आता भावाची नेहमी जमीन आहे, माझी नेहमी जमीन आहे आणि बहिणीची नेहमी आहे.
मग ती
आम्ही तिघ जण बहीण भावंड.
ते आता ठीक आहे, तुमच्या ना म्हणजे हिस्साला सहा एकर जमीन आली.
नाही, सगळ्यां मिळून सहा सात एकर असणं अंदाज.
किती आली? हा ठीक आहे, सहा एकर जमीन तुमच्या हिस्साला आली.
हा नाही, सात खाली दोघा दोघा भावां मिळून तीन तीन एकर असून
तुम्ही कुटुंबाचे प्रमुख आहे. हा बाई, तुमचं वाटप झालं नाही अजून.
तीन एकर जमीन तुमची आली.
वाट. हा हा तीन एकर आणि इकडं सव्वा दोन सव्वा दोन म्हणजे ही
वाटप झालं नाही.
ते हे लावले, काय लावले आता त्या जमिनीत?
साडेचार एकर,
काय आता कांदे लावलेत का?
साडेचार एकर. आता ह्या जमिनीत कांदा नाही काय नाही, अशीच पडी पाडलेली
हे इथं तर पडीक आहे. आणि ते खालचं कांदे लावले ते कोणचे?
माझीच आहे.
हॅलो, आले आले ते,
ते कोण करते?
तोच करून खातोय ना बाबा.
आले आले. हा, घरात आली ते.
पिकअप उभी आहे त्याच्या पलीकडची जमीन आहे, पिकअपच्या पलीकडची ना.
हा
हे काय येतं पाठी मागं
खाली खाली जमीन आहे.
बर ठीक आहे, ऐका अं,
हा
आहे ना मोठी गाडी
बाबा, आता सचिन नावाचे ते मुलगा आहे, तो तुम्हाला त्रास देतोय, म्हणजे
आहे आहे मोठी गाडी.
हा कसून देत नाही.
तुम्हाला जमीन कसून देत नाही असं काय कारण?
मी पाय
तुम्ही म्हटले की जमीन नाव करून देत नाही.
पायी पायी दिला तर मारून टाकी.
हा, तुम्ही जा जमीन नाव करून देत नाही म्हणून का?
तुम्हाला मारा.
नाही मारा पहिला मला नाही, मागून म्हणायला लागला तुम्ही माझ्या नावात जमीन करत नाही म्हणून मी तुम्हाला मारणार आणि तुम्हाला जीव मारून टाकणार.
अहो, मला माणूस लय बंगला आहे त्या बाईचं, त्या तिथं वावरात कांदे गाठीत होती मी.
पोलीस स्टेशनला जावा तर पोलीस स्टेशनवाले म्हणतात बाबा तुमचा घरचा, प्रत्येक पोलिसांना काय म्हणतो घरचा मॅटर. आता घरचा मॅटर हा कसा होईल हो? तहसीलदाराकडे सुद्धा लय अर्ज आहेत माझी, या चुपडे आहेत, सगळं पुरावे आहेत माझ्याकडे, एकही पुरावा कमी नाही पडलो
हा, पण यामागचं कारण म्हणजे तुम्ही जमीन नाव करून देत नाही.
नाही. आता
त्याच्यापुरता त्याच्यापुरता हिस्सा मागतोय का सगळीच जमीन मागतोय?
तो म्हणतो मुंबईवाल्यांना काहीच द्यायचं नाही.
अच्छा, म्हणजे सगळीच जमीन मागतोय.
हा तुम्ही पट भरताना तुम्हाला थोडी थोडी जमीन द्यायची, असं कुठं होतं का हो? तिन्ही मुलांनी समानतेने खावा आणि तुम्ही तुमचा उदरनिर्वाह करा ना, पण आमच्या पोटाला द्या.
हम्म.
आम्हाला काय सगळं मेल्यावर का आम्ही सगळे नेणार नाही, पण तुम्हाला देऊन देत असताना सुद्धा जर तुम्ही जर म्हणायला लागले एखाद्या पोटावर इंगाळ वरायचे म्हणलं हे कधी होणार नाही.
मग ते बंगल्यात कोण राहतंय मग?
तो राहतोय नवरा बायको येत
आणि ते मुंबईवाले दोघं आल्यावर कुठं राहतात मग?
मुंबईवाले. ऐका, मुंबईवाल्याची एकाने खोली घेतली पै पै जमा करून आणि एकाने दुसऱ्याने पण खोली घेतलेली कोपर खायला म्हणजे शंभर शंभर पंचावन्न सात.
इथं आल्यावर कुठं राहते ते?
इथं इथं आल्यावर कुठं राहतात ते?
इथं आले इथंच माझ्या पैसे येतात, पण ते आता इथे नाही. पोरगा कराटी गेला, तुम्हाला सत्यपती सांगितली खरं का पोरगा इथं राहिला तर संध्या सकाळचं पाहिलं त्याला कालगेटीच्या आपली विनय भांगाची केस.
हम्म.
हे कोण करतं?
आता आमच्या केशी आहेत,
हे कोण करतं?
तो करतो, त्याची बायको करते,
तो बायकोला नेतो संघ आणि केस करून देतात.
बायको.
तुमच्यावर केस झालेत का?
हा माझ्या केस तुम्हाला दाखव ना, केस तुझ्याकडे. हे बघ,
काय आरोप लावलाय तुमच्यावर?
हे बघा ना, काय माझे कागद पुढे गेले काय?
हाय, बस बस बस.
ब ह्या काय काय इकडे इकडे कागद आहे
एन सी
नाही,
बरेच एन सी आहे
हे बघा हे कागद महाराष्ट्र शासनपर्यंत गेलेलं आहे मी
आणखीन काय करायचं?
राहू द्या, हे दिसत नाही नीट.
ते खाली येऊन
आजी तुम्हाला कधी मारहाण केली होती?
वाघ ना माग
सगळं कागद आहे. वा
बर, म्हणजे तुम्ही विनयभंग केला असं त्यांचा आरोप आहे का
आम्ही म्हणतो हा बरोबर आरोप आहे.
हा विनय बघ हे
तुम हा, तुमच्या मुलावर, त्या थोरल्यांवर?
थोडल्यावर दोघांचं पण मी दोघांवर केस केलेले आहे.
कोरल्यावर आहे,
नाही अख्खं कुटुंब सहकुटुंब केलं.
बर, आता तुम्हाला काय त्रास आहे?
आता आम्हाला इथून फिरून देत नाही, खाली इकडे तिकडे जायचं तर जाऊन देत नाही, शिवाय कोणी पाणी दिलं तर देऊन देत नाही.
पाणी नाही.
मग काय करायला पाहिजे आम्ही?
बाबा तुम्ही खाली बसा, उभा नका राहू जास्त वेळ.
हा ना ते आता आम्ही डॉक्टरकडे गेलतो, डॉक्टरकडे आलो म्हणतो
टाकतो निवांत.
का बरं खाली आथरांनी
फार जे ज्याच्या आत्म्याला त्रास होतो ना त्याचं दुःख त्याला असतं, जगाला सांगून काय फायदा आहे? बरं पोलीस येण्याच्या पोलिसांचं पण सगळं कागदपत्र माझ्याकडे रेडी,
तुम्हाला काय मारण वगैरे झाली का कधी?
मारण झालेली, खाली मातीच्या घरामध्ये दोनदा मारलेले, दोनदा तीनदा, त्या पण येण्याशी आहे पोलीस स्टेशनला जाऊन. आणि आता परत आता आम्ही काही न करता आम्ही वावरत म्हातारी या या शहराच्या बाईच्या कांदा कापणी टायमाला गेली होती. सांग ना बाबा तुझं, तू सांग ना, तू होती घरी, मी नव्हतो, मी पोलीस स्टेशनला होतो. बाई
बसा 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 आजी.
हे पोलीस स्टेशनला गेले होते आणि मी त्या कांदा काठीत होते. तिथं पन्नास माणूस होतो त्याला, पन्नास मान
मोठ्याने बोला.
मोठे बोल ना पुढे ये ना एक.
पुढे या. हम्म.
पन्नास माणूस होतो तिथं. तिथं आला नवरा बायकोंनी मला इतकं मारलं का विचारताच नाही. लई मारलं म्हणजे लईच मारलं, मला चालता येत नव्हतं.
मी तुमच्या लेकाने का नाही?
आणि अवघड अवघड ठिकाणी मारलं दोन्ही नवरा बायकोंनी मला.
हा आपण जन्म घेतो का
पुढं
जन्म घेतो तिथं मारलं मला पार.
तिथं मार लात घालणं चुकीचं आहे का अवचित आहे?
किती दिवस झाले?
त्याला आता बरेच दिवस झालेले.
ते आहे ना येण्याशी आहे माझ्याकडे.
कोणी कोणी मारलं?
दोन्ही नवरा बायकोंनी मारलं, सचिन आणि स्वाती.
यांनी मारलेलं मला लई.
मग
आणि
आजी जन्म जिथून दिला ते मारण केलं.
तिथं मारलेलं, लाता घातल्या तेव्हा त्यांनी मुंबई
लाद घातली, मंगळसूत्र तोडलं, कुड्या तोडलं. आता कुठे घ्यायला आमची ताकद नाही.
अवघड जागेवर मारण झाली. ते कोणी मारलं ते?
अवघड जागा. ते सचिन आणि दोघे नवरा बायकोनी त्या टायमाला माणसाचं कसं हे
ते लोक कोणी आलं नाही का आडवं?
कोणी नाही आली. अहो लई घाबरत्यात लोक सार,
मावळी इथली सगळा समाज घाबरतोय,
पण सोडवलं कोणी तुम्हाला?
सोडवलंच नाही.
कुणी मध्ये येत नाही.
मग ही शारदा रडत होती, ही बाई लई रडली, म्हटली नाणे काय करायचं आता तू. ती ट्रॅक्टर होती त्याच्या खाली मला तिनं लोटलं नाही तर लाता पाय वडी पायी वडीत होता पायी.
दगड उठून घालणार होता डोक्यात. तिथेच माहित म्हातारे माहित आहे
म्हणलं तुम्ही पार अजिबात पाणी सुद्धा देऊ नका, यांना तळतळायला लावितो म्हटलं, भीक मागायला लावितो. मग आम्हाला त्याच्यावर पोरांनी मुंबईला नेलं, तिथं दवाखाना केला.
कुठं कुठं लागलं होतं?
लागलं म्हणजे आता तुम्हाला काय सांगायचं, अवघड
शिस्ताना
न- नको अजून तेच ती जागा सोडून कुठं सगळं मारण.
अवघड ठिकाणी हे गुडघ्यांना पाटणीला छातीत लाता घातल्या, असं उताना पाडून अशा लाता घातल्या, बुक्क्या मारल्या त्यांनी.
नाही, पण तो जो मुलगा आहे तुमचा धाकटा, तो लाडका मुलगा होता तुमचा, मग काय एवढं काय टोकाला गेला नाही?
आता काय सांगायचं का म्हणजे मला ऐका, लिफ्ट पाहिजे विहीर पाहिजे, लिफ्ट आणि विहीर मला पाहिजे.
तुम्हाला तेच सांगेल,
ती बांधली होती कोणी लिफ्ट कोणी केली?
आम्हीच केलेले
अहो ती विहीर आहे ना दोघांम्हणून भावांमुळं बांधली होती, पण तिथे घरापाशी एक विहीर आहे ना, तिथं काय म्हटलंय तो महाधीर काय म्हटला, तिथं विहीर आहे ती आम्ही घेतो, ही तुम्ही घ्या, म्हणून यांनी मोटर टाकली तिथं.
दोघं मिळून लिफ्ट लिफ्ट केलं ना, लिफ्ट
बिल नाही भरायचा, काही सुद्धा नाही भरायचा.
नाही, पण बाबा मला काय म्हणायचं, अशा पोराचा उपयोगच काय?
आता काय सांगायचं,
आई वा आईच्या ज्यांना आई वडील कळत नाही, मला काय म्हणायचं, एक मिनिट ऐका.
ज्यांनी लिफ्ट
ते जमिनीचं समजा मी म्हणतो पोलीस पाटील असू, तंटामुक्ती अध्यक्ष असू, तहसीलदार असू, तालुक्याचे लोकप्रतिनिधी असू, मी म्हणतो त्यांच्या इथं जाऊन समजा तुमच्या जमिनीचा वाद किंवा विवाद पार पोलीस स्टेशन जाऊन हा वा- वाद मिटवा, पण आई बाबाला मारायचं कारण काय?
कारण काय,
आईला काय मारायचं कारण?
हा माझं तेच म्हणणं आहे.
अहो
आईने जन्म ज्यावेळेस दिलाय, ह्या आईला माहिती आहे, ही शेवटी एक महिला आहे, हिला माहिती जन्म देताना काय त्रास होतो, आणि त्यांनीच लाथा घालायची तिथं.
काय त्रास.
हे लय वाईट आहे. म्हणजे मला तुमच्या मुलांनी सांगितलं, मला इतकं वाईट वाटलं म्हणून मी इथं आम्ही इथपर्यंत आलो.
ही
की एखाद्या आई बापाला मारणं आम्हाला सहन नाही होत.
ऐका, मला ज्येष्ठ नागरिक तुम्ही समजा ज्येष्ठ नागरिक आहात आणि तुम्ही समजा आता रिटायर झाला बाई, त्या पदावरून तुम्ही बाजूला झाला, त्या माणसाला दाखवायसाठी आणलं होतं मी. म्हणलं असं असतं असं हे आणि मला काही शेतात पाय देऊन देत नाही साहेब, तुम्ही बघावं. त्यांनी घरी इथं पाहिलं, माझं मातीचं घर होतं, तिथे जीव घातलं त्यांना आणि इथं सुद्धा दाखवलं. म्हणलं ही जमीन माझी. मग तुम्ही ऐका, गाय विकल्या पैसे तुम्हीच घेतले, बैल विकली पैसे तुम्हीच घेतले,
बापाला एवढा कपडा का मला बांगडीचं काचकड नाही मिळालं का जब्बलचा पीस का साडी नाही कधी घेतली,
तर मुंबईला सगळे घेतात आम्हाला. म्हणलं आम्ही कशाला यांना त्रास देऊ?
सगळे घेते.
हा लाडका चिरंजीव इतका डोका बसला, तेरावी शिकून.
आणि त्या याच्या पायी मी त्यांना बोलायची लई, नको बाबा करतो, जाऊ दे मरू दे, करतो कसं तरी अशी म्हणायची. नाही केलं तरी बाप काम करतो.
तर ती भानगड काय व्हायची, तर मला एवढ्या लांब जाणं येणं पटत नसं. पहिली त्याला पहिली गाडी घेऊन दिली, परत दुसरी गाडी ती बेकारी म्हणला, दुसरी गाडी घेतली, नंतर तिसरी गाडी
कोणती गाडी?
मोटरसायकल.
मोटरसायकल, ही माझ्याच कष्टाची आहे. आणि ती गाडी घेऊन देऊन सुद्धा त्याने आम्हाला न्यायचा आणायचा, डॉक्टरकडे एखादा न्यायचा, एखादा म्हणा तुम्ही पाहिंदा इष्टींदा, तर आम्हाला इष्टी फ्री आहे ना. मग आता करणार काय म्हातारा म्हातारी? अहो सरकारी दवाखान्यात चोपडे आहेत बायाकडे, चोपडे चोपड्यांवर नेऊन मी सरकारी दवाखान्यात जातोय. डायबिटीज, ब्लड प्रेशर, शुगर,
अहो तो त्या बंगल्यापाशी म्हातारा उभा राहायला बोलायला लागला. फास ती कुळवाची फास हे घालायला लागला तर मी अशी धरली, अशी धरली मी, मारून टाकीतो काय म्हटले बापाला.
सगळ्या फासा जपून येत माया, फासा पण आहेत घरात,
त्याला बापाची किंमत नाही, आईची किंमत नाही, भावांची किंमत नाही, कोणाचीच नाही,
तिथेच नेला असतो मी.
त्याला सगळी जमीन पाहिजे.
जमिनीचं नाही. तो काय म्हणतो हेच कळत नाही.
आम्हाला कळत नाही. पहिलं म्हणला आम्हाला विहीर द्या, मला लिफ्ट द्या मला, तर आम्ही म्हणलं लिफ्ट मिळणार नाही, एकट्याला लिफ्ट नाही, त्याच्यात तीन हिस्सेदार आहेत.
पहिले हा
आम्ही चार दिवसाची बारी आणि दोघं मेवण्याची पोर आहेत, माझ्या मामाची पोर, दोन्ही मेवणे आहेत. कोणाला नाही घेतात त्या दोघांना आणि पाणी. मी लिफ्ट बंद केलं होतं. मागून परत खुने साहेब म्हणले लिफ्ट चालू करा बाबा, तुम्ही असं करू नका, उन्हाळ्यात पाणी नाही, लोकांना पोट भरायला सुद्धा होणार.
लोकांनी
म्हणलं नाही बाळा. आणि खुनेने उलट आम्हाला सांगितलं का तुम्ही आई बाबांना मुंबईला घेऊन जावा, इथं ठेवू नका, नाही तो मारितो ना मार आणि थोडं त्यांचा बंद होईल.
ते पोरांनी तो मारितो ना
मुंबईला घेऊन गेला, तिथं झाला डायबिटीस म्हातारा. तर डायबिटीस झालं मग काय, सरकार लॉकडाऊनचा काळ, कोण घेतो मला?
करोनाच्या टायमात
सरकारी जे टाकला असतं तर मेलोच असतो बा, माहीतच होती माई. पण आता झालं त्यांनी वाचवलं, प्रायव्हेटमध्ये ठेवून तीन चार लाख रुपये खर्च करून सुद्धा मला वाचून आता इथं सव्वीस हजार रुपये शेवाळ्याकडे घालवली, लोट्याकडे वीस हजार घालवली. मग आता तुम्ही किती दिवस खर्च करणार?
पवाराकडे नेलं
पवाराकडे पण तिथं पाच हजार गेली,
सचिन दिली.
सगळा खर्च म्हणजे दुसऱ्या दोन मुलांनी केला.
लिखित माझ्याकडे पुरं. हा दोन्ही मुलं
हा त्या दोन
हे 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 शेड बांधले कोणी बांधून दिले?
ते दोघांनी बांधलं,
संतोष आणि सुभाष.
हे तरी बांधून दिलं व्यवस्थित?
हे दिलं.
हा नाही, ते बांधून देत नव्हता, ते पोलीस पाटील, सरपंच आणि शांतराम हुंडेकरी.
अहो
माझे कोण आहेत, एक पुतणे आहे आणि हे दोन्ही पुतणेच आहेत माझे.
म्हणजे हे बांधायला पण विरोधच होता असं म्हणणं आहे
विरोध होता
विरोध होता तिथं खाली राहून दे ना आम्हाला, तर म्हणलं इथं इथं विरोध करणार.
तुमचं.
मग राहणार कुठं होते तुम्ही?
हा ना,
आम्ही भीक मागायला जाणार होतो, कुठं जाणार होतो?
हे तर यायचंच नाही असं.
यायचंच नाही, पाऊल नाही द्यायचं.
हा इथं पाय द्यायचं नाही तुम्ही जमिनीत. म्हणजे का ही इष्ट पूर्वजाची जरी असली तरी माझं काय म्हणणं आहे, तुला एकट्याला मिळू शकणार नाही.
कोणची असू दे, माझ्या बाप वडील पाडगी असू नाही तर कशी असो, पण तू इतका त्रास दिल्याबद्दल मी आज मी तिला तुम्हाला स्पष्ट सांगून शपथ घेऊन, माझ्या आईची आई गेल्या, बाप गेला, मी आता तुम्हाला एकही तुकडा देणार नाही, एक एकर सुद्धा देणार नाही. माझ्या हिश्श्याला येणार जमीन बहीण भावाचा हिस्सा काढून आणि माझ्या हिश्श्याला तिसऱ्या वाट्याने जमीन येईन, मी परवानगी मागाय तहसीलदाराकडे गेलो होतो म्हणून उतारे काढले आता ताजे, कारण तहसीलदाराला अर्ज करीन आणि मला
हम्म.
बरं का संदीप भाऊ,
परवानगी द्या.
बस सूरज वाजगे, तुम्ही आम्हाला म्हटले काय तर अशी अशी घटना घडली, आम्हाला तर काय म्हणजे माहित नाही, तुम्हाला कसं कळलं हे विषय?
काय झालं, हे आजी बाबा परवा माझ्याकडे आले होते. बा बाबांनी आजीने सांगितलं की आम्ही राहायला नेतवडला आहे, आमच्या घराला प्यायला पाणी नाही, आमचं पाणी पण तोडून टाकलंय. तर त्यांना म्हणलं नेमकं काय आलं, त्यांनी सांगितलं असं मुलाचे आमचे वाद आहे. पण म्हणलं ठीक आहे, मी तिथं प्रत्यक्ष येऊन सगळी परिस्थिती पाहतो, आता दुसरी बाजू पण आपण नेमकी समजून घेऊ नेमकं काय झालंय. पण इथं आल्यानंतर सगळी प्रत्यक्ष परिस्थिती पाहिली, खरोखर बाबांचा पा पाहतोय आपण पत्रा शेडमध्ये राहतात. बाबांनी मला सांगितलं की मी बंगला बांधला होता पण पोरगा तिथं राहतोय. मला या गोष्टी संदीप भाऊ खरं तर वाईट वाटतंय की आपली शिवजन्मभूमी आहे, छत्रपतीचा तालुका आहे आणि तिथं अशा आई वडिलांना मारण होणं खरं तरी हा फार निंदनीय प्रकार आहे. आणि मला त्या अधिकाऱ्यांना सांगायचंय की तुम्ही जर असे जर आजी बाबा असेल, वारंवार जर पोलीस स्टेशनला येत असेल, अनेक त्यांनी पाहिले आपण अनेक एन सी केल्यात, बऱ्याचशा अधिकाऱ्यांकडे जाऊन आले, तर या बाबाच्या आजीबाबांची जर कोण दखल घेत नसेल तर खरोखर मला अधिकाऱ्यांना एक सुचवायचं की आता या जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे झालेत, तुम्ही आता तरी जागे व्हा. या आईबाबांकडे कोण पाहणार, आजीबाबांकडे कोण पाहणार, आईबाप येते, एक भावना असते ना. आज या बाबावरच काही पोलीस स्टेशनने यांच्यावर गुन्हे दाखल केले. या बाबा आज हा बाप पोरांनी केस केला म्हणून आज कोर्टात जातोय, भाऊ कोर्टामध्ये जातात. ठीक आहे, आपण त्यांची पण बाजू समजून घेऊ. त्यांना जर काही शेतीचा विषय असेल तर त्यांनी सामोपचाराने मिटवलं पाहिजे ना. अधिकार अधिकाऱ्यांकडे गेलं पाहिजे, गावचे कोणी इथं प्रमुख लोक असतील, तुम्ही सामोपचाराने मिटवा, वाटप करा. पण असं आई बापाला मारायचं, अरे ज्या आईने ज्या आपल्याला जन्म दिलाय तिथं तुम्ही लाथा घालायच्या, हे आपल्याला सण होऊ शकत नाही संदीप भाऊ. म्हणजे आता काय या आई वडिलांची काय चुकी हो मला सांगा. कष्टाने बंगला बांधा, आज त्यांना इथं पत्रशेडमध्ये राहायला लागतंय.
हात धरून बाहेर काढले,
सगळे जमिनीचा मालक हा बाबा आहे, अख्खा सातबाऱ्याचा मालक आहे, आणि आज याला असं उघड्यावर राहायला लागते. हा सगळी जमीन त्या पोराच्या ताब्यात आहे. बरं हा लाडका असं नाही बाबाने लिहिला, आई वडिलांनी लाड केले त्या पोराचे ना.
लय लाड केलं.
हा
अहो तेरावी शिकवलं त्यांना, सातवी एकाला मधव्याला, आणि त्याला दहावी नापास झालं पोर. ते मोठे
सातवी शिकले, लोकांची भांडी घासून त्या बाईकडून धंदा शिकला.
घासून गेलं ते
धंदा कसा करा, मी म्हणत त्याला म्हणत मुंबईला चाल बाबा, तुला मी धंदा शिकवतो, धंदा कर. त्याला पोलिसांचं ब्या वाटायचं, गर्दीमध्ये ब्या वाटायचं लहानपणी.
लहानपणी, लहानपणीच गेला ना तो.
मग त्याला म्हणलं बाळा तू आता तुझ्या नशिबाने उजर, त्याच्या नशिबाने उजारला आणि सोपान मॅरेज इथं काम करतोय.
तो सोपान मी याला गाडी काढितो होय.
आणि तो काय येत नाही इथं गावाला, कारण का इथं पाहिलं त्याची बायको येऊन नाही तर ते येऊ ते कशी, मग आता बाई कशाला बायला मारीन?
त्याच्यामुळं अजिबात नाही येत. किशी त्यांच्यावर आहे. अहो पोरींनो किशी येत.
मग मुंबईच्याच
बाबा हा बघा, आम्हाला एक म्हणायचे, आई वडिलांना जर त्यांनी नीट नीट सांभाळलं असतं, आखी शेती माहिली असती, आपण आखी दिली असती, काय अडचण नव्हती.
हा
पण आईबापाची अशी अवस्था कसं काय?
ऐका,
म्हणजे मला काय म्हणायचे बाबा, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला एक म्हणायचे, ठीक आहे, हा बसून सामोपचाराने हा विषय मिटवला पण असता आपण, पण असं असं जर प्रकार जर आमच्या डोळ्यासमोर असेल तर कसं काय आम्ही त्याला तरी नाही द्यायचो किंवा काय नेमकं करायचं?
बरं आता आपण काय करणार आहे? नाही नाही ऐका ना, आता हे तुमचा घरगुती विषय आहे.
हा
आता हे सगळं आता मीडियामध्ये येणार सगळं तुम्हाला.
घरगुती विषय नका समजू.
येऊ द्या ना,
हा येऊ द्या मीडियामध्ये, येऊ द्या, सगळ्या मोबाईलला टाका, सगळ्या पार टीव्हीला बातम्या द्या, माझी कुठल्या प्रकारे हरकत नाही. अहो ज्या आईबापाने जन्म दिला, बापाने शाळा शिकवली, त्याची अरे किर्या नाही.
जशी परिस्थिती
तुझं लग्न होत नव्हतं, तू लोकांच्या पुरी मागे लागत होता, तुझं लग्न करून दिलं, तुला पसंत पडेल ती कर बाबा. अख्खा खर्च आईबापाने केला, तरी तुझे अहो, दहा हजार रुपये लग्नासाठी आणलेले, याने अशी केली फक्त चार हजार, दोन चार हजार लग्न होतं का? परत दहा हजार कर्ज काढलं आणि याचं लग्न केलं. त्या टायमाला ऊस होतं माझ्या डोक्यात नव्हतं. मग ह्या बिचाऱ्यांनी फुकटमध्ये मला लेवल करून दिली, त्याचे वीस हजार रुपये फेडले मी वीस हजार.
बरं जाऊ दे तो, ते ठीक आहे, ते बाकीचा नका विषय काढू तो वैयक्तिक तुमचा.
जाऊ दे तिथं.
सूरज वाजगे आता काय करायचं? तुम्ही तर आले तर त्यांनी बोलावले, तुम्ही पण आले, काय भूमिका आहे तुमची?
आता ह्या गावचे पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष किंवा जिथले जे प्रमुख लोक असतील यांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट संदीप भाऊ, यांना प्यायला जे पाणी तोडलं होतं किंवा यांना प्या पाणीच नाही. मला बाबांनी तरी घेऊन सांगितलं बरं का खरं दोघांनी की आम्हाला आंघोळीला पण पाणी नाही. खरं
आंघोळी नाही केल्या आम्ही, पाणी
मग आता पाणी बंद केले.
हा पण प्यायला पाणी नाही जात ते काय करणार?
बंद केलं. आज दोन चार दिवस झालं पाणी बंद केलं,
या नदीच्या पाण्यामध्ये बघा
हीच परिस्थिती आपण इथं पाहायला आलो होतो. मी बाबांना म्हणलं तुम्ही काळजी करू नका, मी पहिलं तुमच्या घरी येतो, नेमकं काय झाले इथे स्वतः येऊन परिस्थिती पाहतो. आता कसं होतं, एवढे जरी काकोळतीने पर नारायणगाव पर्यंत आले आजी बाबा, मला वाईट वाटलं की शेवटी आई वडील आहेत आणि आज वयस्कर आहेत लोक, आणि आज ती नारायणगावपर्यंत आली, ऑफिसपर्यंत आली आणि त्यांनी येऊन सगळं तळमळीने सांगितलं.
चहा ठेव.
इथं आल्यानंतर सगळी परिस्थिती पाहिली.
हम्म. नाही आता ठीक आहे, आता पाहिले, काय करायचं आता?
पण आता आपण समजा ठीक आहे, आपण ही परिस्थिती पाहिली, इथले जे गावचे प्रमुख लोक असेल किंवा अधिकारी असेल, मी आमदार साहेबांच्या पण कानावर ही गोष्ट घालणार आहे. परंतु यांचे जे घरगुती जरी वाद असले, संदीप भाऊ मी म्हणतो शेतीचे असू द्या, प्रॉपर्टीचे असू द्या, पण आई बापाला नाही मारलं पाहिजे ना, म्हणजे हे लय वाईट आहे.
मारलं नाही पाहिजे.
आमचा टनल बंद करा, तुम्ही काही करा, पण आमचा हे पोलीस स्टेशनला जाऊन
आता
आता यांचे दिवस आहे ना संदीप भाऊ फिरायचे, यांचे दिवस सुखा समाधानाचे हो, यांनी फिरलं पाहिजे, यांनी सगळीकडे पंढरपूरला गेलं पाहिजे, काशीला गेलं पाहिजे.
दखल घेतली नाही. ते बघा काठे आहेत, काठे आहेत माझ्या.
आज यांना जर लाथा घाली असेल तर काय उपयोग?
आणि इथं लोकांनी काठी शांतराम मला वाढदिवसात फुकट काठी दिली.
हो ते वैतागल्या त्यांनी पंढरपूर पायाची वारी केली यांना
तुमच्या मुलाचा नंबर देता का?
नंबर नाही आमच्याकडे साहेब,
नाही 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 इथं ते पोलीस
नाही आता
ते पोलीस
पाटील आहे, बोलवायचं
तुम्ही
पाटलाकडे नंबर असतो
का?
बोलते, आता त्यांचं बी म्हणणं घ्यावं लागेल ना.
पोलीस पाटील आहे ना इथं.
घेऊ ना, घेऊ ना.
अ? इथं नाही बोलवायचं का इथं?
इथं आलेत का? बोला ना.
हाय पोलीस.
सकाळीच बोलावलं होतं त्याला मी.
सकाळी नाही सांगितलं, म्हणलं मी चाललेले माझ्या.